हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पहिल्यांदाच ही साडी वेअर केली. मागच्या वेळेस जेव्हा दिवाळीची खरेदी केली होती तेव्हा साडी दाखवली होती आणि मी म्हटले सुद्धा होते मला खूप जास्त आवडली. ॲक्च्युली हा साडीचं मला घडी म्हणतात ना मोडायची होती तर ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, पण काही कारणाने ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट नाही झाली. तर त्याच्यामुळे म्हटलं आता कधी कोणता दुसरा फंक्शन येणार आणि त्याच्यानंतर मी साडी वेअर करणार. तर त्याच्यासाठी आज मार्केटला जायचं होतं, कशासाठी काय तर ते पुढे समजेलच. तर त्यामुळे आता इथे मी आवरण्यासाठी घेतलं. सोमवारचा दिवस असल्यामुळे घरातली बाकीची सर्व इतर कामं करून झाली होती, म्हणजे घरातले कपडे, फरशी, भांडी, उपवासाच्या दिवशी सर्व साफसफाई, क्लिनिंग घरातली करावी लागते, तर ती झाली होती. आणि आता इथे साडीवरचा सिम्पल मेकअप म्हटले तुमच्याशी शेअर करावा, जो मी कधी बाहेर जायचा असेल किंवा घरातच असेल तरी पण अशा प्रकारे. तर पुढे नेहमीची माझी हेअरस्टाईल असते तर ती करून घेतली होती, पफ करून घेतला होता. आणि आता इथे बॅक साईडला दोन प्रकारच्या हेअरस्टाईल मी करते. सर्व केस अशा प्रकारे एकत्र जुळवून घेतले. आणि त्याच्यानंतर जेव्हा घरामध्ये असते तेव्हा एक दोन मिनटामध्ये जेव्हा जास्त टाईम नसतो तर ही हेअरस्टाईल एकदम सोपी जाते. अशा प्रकारे राऊंड मारून एक साईडला जो खेकडा क्लिप असतो तर तो अशा प्रकारे लावून घेतला. एकदम टाईट पण बसते, लूज लूज वाटत नाही आणि कम्फर्टेबल पण असते. ह्याच्यामध्ये मला मोकळे केस सोडले की कम्फर्टेबल वाटत नाही, कारण माझे केस थोडेसे कुरळे आहेत, त्यामुळे कुरळे केस असेल की ते पूर्ण इकडे तिकडे होऊन जातात, त्यांना काही लुकच क्रिएट होत नाही जेव्हा आपण मोकळे सोडतो. त्यामुळे मला शक्यतो तुम्ही पाहिलेही नसेल की कधी मी असे केस खुले ठेवलेत. इच्छा खूप आहे की स्ट्रेटनिंग वगैरे करायची, पण मिस्टरांना ते काही पटत नाही, म्हणून मी पण जास्त मनावर घेत नाही. तर ती पहिली प्रकारे पण म्हटले आज बाहेर जायचं आहे तर ही अशा प्रकारे हेअरस्टाईल अशा प्रकारे खेकडा के क्लिप लावून घेतला आणि खालच्या बाजूचे जे केस राहिले होते ते आतमध्ये फोल्ड करून घेतले. एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी बसते, अजिबात केस इकडे तिकडे होत नाही. शेवटपर्यंत ब्लॉग करा म्हणजे तुम्हाला पुढे समजेलच. म्हणजे सकाळी अकरा वाजता मी केलेली हेअरस्टाईल जवळजवळ संध्याकाळी झोपेपर्यंत दहा साडेदहापर्यंत आहे तशीच होती. त्याच्यानंतर आराम केला, झोप केली, पण केस बिलकुल इकडे तिकडे झाले नाही. आता इथे आवरण्यासाठी घेतलं होतं सिम्पलच असं. कालच्यालाही साडी वेअर केली, जे शेजारचे वगैरे होते खूप साऱ्यांनी छान कमेंट दिली की साडी छान दिसते आणि त्याच्यामुळे ब्लाऊजमुळे तर खूपच छान असा लुक आलेला आहे. म्हणजे साडी सिम्पलच होती पण ब्लाऊजमुळे त्याला जास्त डिफरंट लुक आला होता. व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा कलर दिसतोय, समोरून थोडासा जास्त डार्क पिस्ता कलर आहे. तर इथे मरून कलरची लिपस्टिक लावून घेतली. त्याच्यानंतर थोडंसं म्हटले साडी आज ट्राय केलीच आहे, तर जे सोन्याचे रेग्युलर कानातले असतात तर ते काढून ठेवले आणि हे छो छोटेसे झुमके घालून घेतले आणि हे लॉंग मंगळसूत्र तर छान वाटतं, ब्लॅक कलरचं एकदम लॉंग असं आणि त्याच्यावरचं हे पेंडंट तर ते सुद्धा वेअर केला. आणि त्याच्यानंतर निघालो मार्केटला जाण्यासाठी. आता मार्केटला कशासाठी तर तुम्हाला समजेलच.
हाय सर्वांना, पुन्हा एकदा तुमचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर छान असं आवरून झालं आहे, नॉर्मलच आवरलं, फार काही आवरलं नाही. नॉर्मल कुठे आपलं मार्केटला वगैरे जायचं असेल तर उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच कुठे जाणार काय जाणार सर्व गोष्टी. दुसरं असं की कालच्याला कमेंट होती आणि मी खूप दिवसांपासून असं म्हणत होते की मी मिस्टरांसाठी खूप सुंदर असं गिफ्ट घेतलं आहे. अरे आता गिफ्ट काय आणि मी ते दाखवलं नाही, तर ते का दाखवलं नाही तर ते एंडिंगला सांगेलच. तर ही बघा, त्या दिवशी शिवलेला हा ब्लाऊज आज केला आहे वेअर. बघा हे असं हाताला असं आले, छान वाटते. त्याच्यानंतर इथे हे असं हे असं लॉंगपर्यंत गळ्यातलं घातलं आहे. तर अशी सिंपल अशी तयार झाली आहे. तर चला पहिला जास्त टाईम वेस्ट न करता तर तोपर्यंत आणि त्याच्यानंतर बाहेर जायचं आहे, व्हिडिओ एडिटिंग करायला टाईम भेटला पाहिजे, त्यासाठी लवकरच आवरायला घेतलं आहे. तर कशी वाटते साडी नक्की सांगा, जशी मला जमेल तशी दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा सिम्पलच एकदम हलकी फुलफुलीत कशी वेअर करता येईल, कशी कॅरी करता येईल असं. तर त्याच्यानंतर आरवीचं आवरलं आणि आता इथे आम्ही आलो होतो. तर आरवीचे काही फोटोज काढायचे होते, त्यांचं खूप दिवसांपासून चाललं होतं की एखाद्या दिवशी लवकर आवर, आपण तिचे फोटो वगैरे काढू. ती मोठी होत चालली आहे पण आपल्याला काही वेळ भेटत नाही. तर इथे फोटो छान काढतात, तर त्यांचं तेच चालू होतं कुठे जायचं काय जायचं. तर आता आम्ही इथे आलो होतो फोटो काढण्यासाठी, लोणावळ्यामध्येच जवळच आम्हाला पडतं. तर आता कुठे काय तर समजेलच, खूप दिवसांपासून चाललं होतं जायचं जायचं, म्हणजेच आरवीचे फोटो काढायचे. आमचं काही जास्त फोटो काढणं वगैरे होत नाही तिचं. तेव्हा हे म्हटले की आपण तिचे फोटो काढू, नाहीतर मोठी झाल्यावर काय म्हणून ते आई बापांना टाईम नाही भेटला फोटो काढायला. आणि नाहीच तिच्याला फोटो नाहीच आहे जास्त, नाही म्हटलं तरी चालेल आहे ना, चुकून तुरळक.
हम्म.
आणि घरामध्ये पण मोबाईलमध्ये फारसे काढले जात नाही, माझा मोबाईल तर कंटिन्यू ह्याच्यासाठी असतो, व्हिडिओ वगैरे असतात.
थोडं काढतो रे भांगडे.
भांगरवाडीमध्ये तिकडे काढतात वाटतं. आणि तर आता मी चल तिकडेच बोलते.
थोडं.
आली आरवी, आरवी हाय कर आरवी, आम्ही फोटो काढायला चाललो, छान छान, चला चला. हे अर <laughs> काय आरवी इथेच आतमध्ये होता. येस हे बघा इथे मी पहिलं तिथं होतं, मी म्हटलं ना थोडंसं इकडे तिकडे झालं असेल, फक्त फोटोग्राफरचा फोटो चांगला पहिला फ्रंटलाच लावलाय दरवाजाला.
वर फोटोग्राफर नागेश फोटोग्राफर.
हे बघा
कुठे गेला?
तर चलो अंदर जाके देखते.
अरे कोणच नाही इथे. नागेश
मला असं वाटते वरती पण आहे त्याचं
ये इकडे, चल, थांब.
ऑफिस सारखं.
थांब जरा.
चला चला येतात ते
इकडे नाही, तिकडे नाही, इकडे जायचं.
इकडे.
नको.
बाबा इथे काय,
हळूहळू चाल, चल, चल, चल. इथे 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 इथे.
बाबू इकडे, बाबा इथे जायचंय.
आ, खाली बघ, खाली बघ. अ, इथे इथे आपल्याला.
हे बघा भरपूर मोठा असा सेटअप आहे.
खावा खावा गाडी.
हो गाडी पण आहे. काय तिथे?
मी गाडी मी बसू का?
ओके ओके.
मी बसत.
इथे ह्या खुर्चीवर बसून मला एक छान फोटो काढावा जरा. चांगली मोठी खुर्ची.
ही गाडी दे, ही गाडी दे, ही गाडी.
का गं बाबू,
मला गाडी बसायचं.
ती आपली गाडी नाही आहे, त्या काकांची.
कोणाची?
बघ बघ.
मला गाडी नाही चालायची.
बापरे. चालत नाही ती, चालत नाही ती.
आता इथे झाली होती सुरुवात आरवीच्या फोटोग्राफीसाठी. नॉर्मलच काढायची होती, म्हणजे कुठल्या प्रकारचं असं हेवी ड्रेसिंग वगैरे नाही, जे रेग्युलर असतात तर त्यासारखे.
परत एकदा स्माईल. इथे बघ, इथे आ, इथे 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 इथे.
अरे वा.
चल उभी राहा.
हा, उभी राहा.
आपला हॅलो करणार ना तू? हॅलो बोलती ना तू? उतर खाली.
आरवी कशी हॅलो म्हणते?
हॅलो गाईज, ये इकडं.
म्हणते आरवी हाय म्हणते. आरवी कशी म्हणते हाय.
चल चल धर. असं पकडा. हॅलो हॅलो हॅलो.
कानाला लावायचं. इकडे या साईडला, ये या साईडला, ये या साईडला, ये ये इकडे इकडे
हा,
वाव किती छान फोन.
इकडे इथे ये.
अरे फोन लाव ना अशा असं म्हण, असं म्हण.
तूच ये बाबा, तूच ये.
हॅलो माऊ, काय करते?
बर्थडे नाही ना तिचा?
त- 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 म्हण ना.
नाही नाही
मी म्हणतो ना, हॅलो माऊ, काय करते? तर तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल की.
हॅलो, लय डेंजर आहे ती बाबा.
आता मम्मा म्हणते, आता मम्मा म्हणते हॅलो आरवी काय करते.
आता मामा म्हणते. तू बोल, तू तू बोल, तू बोल, तू बोल.
आता आरवी बोलणार हा.
आता आरवी.
अरे अतिशय डेंजर बाबा.
अरे लय डेंजर आहे ती.
हॅलो. तरी ते खूप वेळ ट्राय केलं त्यांनी, मी पुन्हा फोटोग्राफरने की आरवीला फोन घेऊन असं हॅलो म्हणण्यासाठी, पण ती काही तयार होत नव्हती. तिला फोटो काढायचा होता गाडीवर बसून आणि एकदा नाही म्हटलं की नाही, त्याच्यानंतर म्हटलं जाऊ द्या राहू दे म्हणून. तर आताही ते मग तिला गाडी घेण्यास घेतली की तिला गाडीवर बसून फोटो काढायचा होता, तर त्याच्यासाठी. तर तिची तीच इच्छा होती गेल्यापासून तिचं तेच चाललेलं होतं. ही तर मात्र लगेच तयार झाली फोटो काढण्यासाठी, कारण तिच्या मनातच ते होतं, तर त्याच्यासाठी. तर लगेच इथे गाडी आणली. एक दोनच ड्रेस वगैरे घेऊन गेले होते, म्हणजे काही फारसे ड्रेस नव्हते घेऊन गेले आणि असं कुठल्याही प्रकारचा वेगळा लुक वगैरे काढून फोटो नव्हतं काढायचा, कारण लहानपणी ज्या ह्याच आठवणी असतात की असे अचानक काढलेले फोटो असतात, म्हणजे खेळताना किंवा असं नॉर्मली, तर ते छान वाटतात. तर त्याच्यासाठी काही मेमरीज राहाव्या. आणि त्यांचं कंटिन्यू असं चाललं होतं की आता आरवी मोठी होत चालली आणि आपल्या ह्याच्याने माझ्या कामामध्ये पुन्हा तुझ्या व्हिडिओच्या नादामध्ये तिच्याकडे ती कधी पटकन मोठी होऊन जाईल कळणार पण नाही, तर आपल्याकडे थोडीफार का होईना तिच्या मेमरीज असाव्यात, तर त्याच्यासाठी. तरी ते छान होते, म्हणजे जे सेटअप लावण्यासाठी वस्तू लागतात तर त्या. तर मी त्यांना सांगितलं होतं की दोन तीन फोटो क्लिक करून मला लवकर पाठवा म्हणून, जेणेकरून मला तुमच्याशी शेअर करता येईल. तर त्याच्यासाठी तर त्यांनी पाठवले. एंडिंगला मी व्हिडिओच्या ते लावेलच. आता इथे गिटार घेऊन आरवीचा फ्रॉक आणली होती.
आरवीनी काकांचं काय घेतलंय?
तर इथे बघा ते सांगत होते की कशा प्रकारे करायचं, हे मात्र तिला सांगायला लागलं नाही.
तुम्ही पण वाजवताय?
ती लगेच तयार झाली.
हे घेऊनच फोटो काढायला होतीला, नाहीतर आता का ते छोट्या मुलांचे काय माहिती.
जे जे तिची इच्छा होती ती मनाने लगेच करायची आणि जे तिला आवडत नव्हतं कितीही प्रयत्न केला तरी ती घेत नव्हती फोटो काढण्यासाठी.
आम्ही पण आमचा एक फोटो काढला, तर आता जेव्हा येईल तेव्हा दाखवेलच. कॅमेरा धरायला कोण नव्हतं मोबाईल, तर त्याच्यामुळे पॉसिबल नाही झालं. छान काढला, एकच काढला आमच्या दोघांचा Family photo.
तसं नाही, तसं नाही करायचं. हा, पप्पा तुला शिकवतात कसं करायचं. ओके, असं
त्या दोघांचं बघा काय चाललंय, त्यांच्या वस्तू मो टाकसाल तोडून.
असं असं पकडायचं, हे असं पकडायचं, हे असं करायचं, हलकंच हे करायचं, हलकं हळू हळू करायचं, हळू करायचं, हळू करायचं बेटा, हळू करायचं.
सध्या लगीन सराई चालू असल्यामुळे ते म्हणतात आमचं सध्या खूप बिझी बिझी आहे शेड्यूल चाललेलं आहे. गणपती बाप्पा इथे बघा
ए सोनी,
आले.
हां,
फोटो निघा. नाही कळत कसं मी उभा करू पुरीला. हा बस, हसायचं कसं? हा बस, हस हस हस.
इकडे बघायचं, इकडे. हां
इकडे बघ, हस हस, इथे बघ.
हा, वरती हे, वरती पकड, वरती खाली, वरती वरती वरती.
हा बस,
थांब, मी तुला सांगतो असं. हे बघ, असं पकड, असं. ओके, हे बघ.
हस हस. चला डन, बस का? चला आणा बाबू.
तर आरवीने छान रिस्पॉन्स दिला. फोटोग्राफरसुद्धा म्हटले खूप हुशार आहे, नाही तर काही काही मुलं खूप रडतात, ऐकत नाही. जे सांगितलं जशा पोजेस सांगितल्या तसं सर्व गोष्टी करते. व्हिडिओमुळं तिला पण सवय झालेली आहे. तर ते म्हटले डन का तुझे फोटो, तर मी तिला म्हणत होते की तू पण सांग डन म्हणून, तर लगेच ती त्याच प्रकारे त्यांना म्हणते ती ओके डन डन म्हणून असं.
फोटो आमचे झाले काढून, दोन तीनच काढायचे होते. असं माझ्या बड्डेला सेलिब्रेशन
चलो,
करतात.
ठेवून द्या आता ते, ठेवून द्या काकांचं.
चला आता ती सोडणारच नाही.
आता ते ठेवून द्या, आपण नवीन घ्यायचं.
बाबू आपण पप्पांना नवीन घ्यायला सांगू.
ओके ओके, हे काकांचं आहे ते.
ओके
हे असं करायचं.
बाबू बस. मोर पीस किती छान आहे. असे फोटो काढायचे
असं साकरले.
या ना आपण असे छान असे दिसायला.
आपलं तो वाजवतच येते.
चला तिला घ्या, चला फोटोग्राफर गेले, आपल्याच चालले इथे.
चांद सितारे. कोणतं गाणं ते?
एक चांगलं गाणं म्हणा ना.
ते कोणतं गाणं होतं?
कसम तुमच्या त्याच्यामध्ये पण वाजवतात ना.
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते आहे म्हणा, पण ते दुसरं कोणतं होतं?
करा करा फील. एक एक एक
कसम की कसम है कसम से हमको प्यार है सिर्फ तुम.
हमको प्यार है सिर्फ तुमसे. चला जसं की आपला स्टुडिओ आहे, ओळखीचे असल्यामुळे चालतं एवढं.
चला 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 चला, आता ठेवून द्या.
आता जवळजवळ दोन तीन वाजले होते, आरवीच्या झोपण्याचा टाईम झाला होता. तेव्हा म्हटले की मार्केटला दुसरं काही काम करायला जाऊ नको, जे मेन काम होतं तर ते झालं होतं. आता इथे नॉर्मली ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलो होतो, बाहेर काही नाश्ता वगैरे करायला गेलो नाही, कारण सध्या डॉक्टरांनी मला बाहेरचं अवॉइड करायला सांगितले. त्या दिवशी सांगितलं की सध्या मला खूप जास्त त्रास झाला होता दोन तीन दिवस, म्हणजे उलटी वगैरे होणं या सर्व गोष्टी, त्यामुळे बाहेरचं जेवण किंवा काही वडापाव, फास्ट फूड सर्व मला आता बंद करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे इथे ऊसाचा रस घेतला आणि त्याच्यानंतर घरी येण्याची तयारी आमची चालली.
अगं बाई, असले ग्लास.
बिना मीठ कोणचे?
काय म्हणले?
बिना मीठवालं द्या इकडे.
हा घ्या.
नक्की का?
मीठ तर दोन्ही आता टाकलं सागर भाऊ.
आ, कायला मीठ टाकलं तुम्ही? मला उपास आहे.
नाही चालतं ते साधं मीठ आहे ते.
तरी ते ऊसाचा रस पिण्याचा आनंद घेतला आणि त्याच्यानंतर घरी येण्यासाठी त्यांनी काही रस पिला नाही, कारण उपवासाच्या दिवशी ते मिठाचे पदार्थ पूर्णपणे अवॉइड करतात. आणि त्यांना तसं सांगितलं पण होतं की एका ग्लासमध्ये मीठ नका टाकू म्हणून, पण त्यांनी विसरपणे दोन्ही ह्याच्यामध्ये टाकून घेतले, तर त्याच्यामुळे त्यांनी काही ऊसाचा रस पिला नाही, आरवीलाच पाजला आणि त्याच्यानंतर आलो घरी.
आम्ही आलोय घरी, म्हणजे बराच वेळ झाला, मस्तपैकी आराम केला आणि आता घेतलाय स्वयंपाक कराय. सोमवार आहे त्यामुळे लवकरच स्वयंपाकाला घेतलंय. इथे देवपूजा झाली, एकदम लकलक करतो. त्या साईडने व्हिडिओ काढायचे म्हटलं का पूर्ण व्हिडिओ ब्लर होऊन जाते, तर त्याच्यासाठी तर आता स्वयंपाक सोमवारच्या आमच्या फिक्स ठरलेली भाजी दिसत असेल. पनीर कट करून ठेवला, एक साईडला कुकर पण लावलाय, माझी नाही दाखवत बसत खूप वेळा. सोमवार वाटाणा पनीर फिक्स, नाहीतर पनीर कं खाऊन कंटाळलं तर कधीतरी मशरूम, हे दोन. दुसरं असं आरवीचा आरवीचा आवाज. दुसरं असं की हा कवळा कच्चा भोपळा दिला इथे आला होता एकाच्या माझ्या ज्या दुसऱ्या सासूबाई त्या त्यांच्या गार्डनला, तर त्या म्हटल्या याची भाजी छान होती, अजून मी काही केलेली नाही, कोणी आमच्या घरात खाल्लेली पण नाही, तर आयडिया नाही कोणी खाईल नाही खाईल, बराच दिला आहे जवळजवळ. तसे तीन ते चार काप दिलेत हे बघा पिशवीमध्ये. तर पहिलं सर्वांना विचारेल की करू की नको, आवडेल की नाही, तर त्या हिशोबावरती. तर चला पहिला स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे आणि आजचा नैवेद्य म्हणतात आज चंपाषष्ठी आहे, आमच्या इथे खंडेरायाचा देवार आहे, खूप वेळा मी सांगते दाखवते. तर म्हणतात की त्याला वांग्याची भाजी नैवेद्य असतो. वांग्याच्या भाजीचा नैवेद्य असतो का आज? वांग्याच्या भाजीचा? तर
तर आता इथे घेतला होता स्वयंपाक करण्यासाठी. आता इथे बघा आरवीचा काय खेळ चालला होता. इथे मी ठेवलं होतं पीठ मळून आणि कॅमेरा तसाच लावून ठेवला होता. ती तिथे असलेलं पीठ सारखं घेऊन जायची आणि संपूर्ण घरभर हॉलमध्ये तिने पीठच पीठ केलं होतं. दुसरं असं तिच्याही डोक्यामध्ये दिसत असेल, इथून पीठ घेऊन जायचे आणि त्याच्यानंतर जाऊन सासूबाईंच्या डोक्यामध्ये टाकायचे. तर त्या तिला म्हणत होते की आता काय आपली रंगपंचमी चाललेली आहे का म्हणून. तर मी तिला इथे ओरडत होते देणार नाही वगैरे असं. तर मी तिला नेहमी भीती दाखवत असते की चटका देईल, तर ती पण त्याच पद्धतीने मला करत होती. म्हणजे थोडंसं तुझ्या हातामध्ये आणि आता नाही यायचं. तर आता इथे घेतल्या होत्या चपात्या करण्यासाठी, पण तिचा मात्र मध्ये मध्ये ये येणं चाललेलंच होतं. तिच्या भीतीने मी खूप वेळा पीठ इकडे लपवून ठेव तिकडे लपवून ठेव, पण ती काही ऐकत नव्हती. तर तिचा बघा कसा शोधाशोध चालली होती की कुठं ठेवलेलं आहे सांग म्हणून मला. आणि तिच्या डोक्यामध्ये तर संपूर्ण ते झालं होतं, गडबड झालं होतं. तर आता इथे बघा ती म्हणतो ती भाजू का तुला कुठे सांग म्हणून. तिला दिलं नाही म्हणून तिने मी जे चपातीसाठी गोळे करून ठेवले होते तर म्हटले मी तुला चपात्या करून देणार नाही. तर तिने सर्व पुन्हा असे एकत्र करण्यासाठी घेतलं होतं. तर अशी स्वयंपाक करत असताना खूप मध्ये मध्ये त्रास देते, स्वयंपाक नाही सर्वच कामं करत असताना. तर असं सासूबाई आता तिला बाहेर घेऊन गेले होते, पण तिला बाहेर घेऊन गेलं की ती पुन्हा पुन्हा यायची आणि पुन्हा तिचा तोच खेळ चालू व्हायचा, पीठ इकडं तिकडं करणं. तर असं आल्यानंतर ते सुद्धा म्हटले अरे काय घरभर सर्व ठिकाणी पीठ झालेलं आहे. म्हटले तुमच्या लेकीचे पराक्रम आहे, मी काही पीठ सांडवत बसलेली नाही. तर आता इथे चपात्या. दुसरं असं की चंपाषष्ठी, त्याच्यामुळे घरामध्ये तळी भांडारसुद्धा करावा लागतो. सोमवती अमावस्या असेल किंवा चंपाषष्ठी, तर सासूबाई सांगत होत्या की आज वांग्याचा नैवेद्य असतो तर भाजी भाकर त्याचा नैवेद्य असतो. आणि काही लोक असतात तर आजपासून वांग्याची भाजी खाण्यासाठी सुरुवात करतात, म्हणजे आतापर्यंत खाल्लेली नसतात.
स्वयंपाक झालाय करून जरा बाहेर येते म्हटले.
माझे नानाच्या हातात दे, आपण इथं आल्यावर घेऊ.
खूप आरवीने पसारा केला, सर्व आवरून ठेवलाय, सर्व घरभर पीठ ओलं, तर तेच आता चालली आहे तयारी
हा त्या दिवशी ये इथे, ये इथे आलं नाना आले बघ.
तळी भंडार करण्याची. आरवीने पण टोपी घातली, तळी भंडार करता ते. आरवी बाप्पा करते, चालली आरवी टोपी वगैरे घालून तयार.
सदानंदाचा एक चांग भले आई काळूबाईचा उदे उदे भले वालजाईचा चांग भले कडेपठार महाराज की जय.
तरी ते असे पाच किंवा सात जेंट्स लोक असतात तर ते तळी भंडार करतात. भंडारा आणि सुकं खोबरं असतं तर ते उधळलं जातं. तर इथे बघा आरवी ज्या पद्धतीने घरातली मोठी माणसं करतात तर त्याच पद्धतीने लहान मुलंसुद्धा करत असतात. तर ती पण अशा प्रकारे टोपी वगैरे घालून बसली होती. तिचा काही हात जात नव्हता म्हणून तिने तिच्या नानांच्या हाताला हात लावला होता. तर ते सांगत होते ह्यांना की मंदिरामध्ये जा देव्हाऱ्यामध्ये आणि देवांवरती भंडारा उधळ. दुसरं असं की जे खोबरं आहे तर तो सुद्धा इथे नैवेद्य म्हणून दाखव. आणि बाहेर जाऊन पूर्व दिशेला क तोंड करून तर तिकडेसुद्धा भंडारा आणि जे खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत तर ते कर. त्याच्यानंतर सर्वांना भंडारा लावण्यात आला, सर्वांना खोबरं पण आरवीला पण तसंच करायचं होतं, त्याच्यामुळे ती लगेच मामा नानाच्या मागे लागली रडायला की मला पण तसंच करायचं म्हणून.
करा.
हां ये इथूनच करा बाबू. येळकोट येळकोट जय मल्हार. गुड गर्ल, चल चल चल. अरे वा वा वा, छान छान. चला हा काय ते कसं पीठ झालंय सर्व डोक्यात, वेडी पोरगी. तर झाला तळी भंडार पण झाला.
नाही जेवायलाच चालू.
तर मला एक कमेंट होती की ताई तुम्ही ॲनिव्हर्सरीला म्हणजे त्यांना गिफ्ट काय दिलं, तर गिफ्ट मी दिलं त्या दिवशी. कालच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं की सोन्याची पेटी होती, म्हणल्या नक्कीच सोन्याची वस्तू असणार. ते आणली घरी, त्यांना दिली पण पण जसं ठरवलं होतं की अशी द्यायची तशी द्यायची तसं काहीच झालं नाही. असं सरप्राईज द्यायचं, कारण एक सोडून पाच महिने मी त्याचा पूर्णपणे वेट केला होते, प्लॅनिंग केले होते. म्हणून कधीच पूर्व असं म्हणतात ना जास्त विचार करू नये, प्लॅनिंग करू नये, डायरेक्टली जे होईल ते होईल असं ठरवून द्यावं. तर तसं काही झालं नाही. ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आमचे पूर्ण दिवस भांडणंच चालू होती. ॲनिव्हर्सरी तर सेलिब्रेशन तर लांबच राहिलं, पण ॲटलिस्ट एकमेकांना विशसुद्धा नाही केलं. असं लग्न करून पस्तावले वगैरे बरे बरंच बरंच असं वेगवेगळे शब्द वापरले गेले. आणि दोन दिवसानंतर थोडंसं वातावरण शांत झाल्यानंतर गिफ्ट दिलं, पण त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करण्यासाठी दिले ते आम्ही. तर येईल तेव्हा दाखवेलच डायरेक्ट की काय गिफ्ट आहे काय. खूप मेहनतीने खूप इच्छेने मी असं खूप म्हणतात ना हाऊस म्हणून केलं होतं. दुसरं असं केक होता, अपेक्षा होती की अशी मिस्टरांना सरप्राईज देईल, असं केकमध्ये लपवेल वगैरे, पण तसं काहीच झालं नाही. तर त्यामुळे मग मला दाखवायलाही मन झालं नाही, पण तुमच्यासाठी दाखवेल जेव्हा ते येईल. मी आज फोन केला होता गोल्डच्या शॉपमध्ये, तर ते म्हटले ते डायरेक्ट जिथं कंपनी आहे तर तिथं दिले बनवण्यासाठी, तर आल्यानंतर दाखवेल. तर असं तर आता बाकीचे सर्व बसलेत जेवायला. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye. अरे बाय करायला सर्वांना, तू दिसत नाहीये. हां थांब, आली आता इकडे इकडे वरती यायचं बाबू. अगो माझा बच्चू इथं उभं राहायचं इथं.
Bye.
आता Good night, भेटू उद्या.
Bye. Good night. Me too.
माऊला पोदी माऊला पोदी. अच्छा असं असं नाही बाबा, असं नाही द्यायची. Okay, thank you, bye bye.
Thank you. Bye.